सबस्क्राईब करा इयत्ता पहिली ते चौथी ऑनलाईन अभ्यासक्रम या चॅनेलला आणि बेल आयकॉनवर क्लिक करा नवनवीन ज्ञान मिळवण्यासाठी. नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, मी अरुणा तुमच्यासाठी घेऊन आली आहे इयत्ता दुसरी मराठी पाठ्यपुस्तकातील पान क्रमांक 44, पाठ क्रमांक 17, dindarshika. दिनदर्शिका म्हणजे काय रे? तुम्ही त्याला कॅलेंडर असं म्हणता, हो की नाही? सगळ्यांच्या घरी कॅलेंडर असतात. नोव्हेंबर महिना आहे, मग डिसेंबर येईल, डिसेंबर महिना झाला की नवीन वर्षाला सुरुवात होते आणि नवीन वर्ष म्हणजे जानेवारी महिन्याला सुरुवात होते, हो की नाही? सगळ्यांच्या घरी नवीन कॅलेंडर येतात, तुम्ही उत्सुकतेने ते कॅलेंडर्स पाहतात. गणिताच्या पुस्तकामध्ये शिकवताना आत्ताच्याच व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मराठी वर्षाचे महिने आणि इंग्रजी वर्षाचे महिने दोन्हीही शिकवलेले आहेत, हो की नाही? जानेवारी पासून इंग्रजी वर्षाच्या महिन्याला सुरुवात होते आणि डिसेंबरला इंग्रजी वर्ष संपते. चैत्र महिन्यापासून मराठी महिन्याला सुरुवात होते. गुढीपाडवा हा चैत्र महिन्याचा सगळ्यात पहिला दिवस, हेही मी तुम्हाला त्या ठिकाणी शिकवलेलं आहे. आज आपण इंग्रजी वर्षाच्या महिन्याचे कॅलेंडर म्हणजे दिनदर्शिकेचा अभ्यास करणार आहोत. ठीक आहे, बघा पाठाची सुरुवात दिनदर्शिकेच्या चित्रानं झालेली आहे. तुमच्यासारखीच गोड मुले दिनदर्शिका दाखवत आहेत आणि मुलांमधल्या संवादामधून तुम्हाला दिनदर्शिका सुद्धा कशी पाहायची ते शिकवलेलं आहे आणि मीही तुम्हाला शिकवणार आहे. चला तर मग पटापट मराठीचं पुस्तक उघडा, पान नंबर 44, पाठ क्रमांक 17, dindarshika. पहा, पाठाच्या सुरुवातीला छान असं एक दिनदर्शिका दाखवलेली आहे. या ठिकाणी जानेवारी महिना दाखवलेला आहे, म्हणजे हे जानेवारी महिन्याचं कॅलेंडरचं पान आहे. ठीक आहे, चला तर पाहूया कॅलेंडरमध्ये काय आहे रे. इथे उभ्या पद्धतीनं वार आहेत, रविवार, सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार आणि शनिवार असे 7 वार या ठिकाणी दाखवलेले आहेत आणि हे महिन्याचे दिवस आहेत. एका महिन्यामध्ये दिवस किती असतात? 30 किंवा 31. फक्त फेब्रुवारी महिन्यामध्ये दिवस 28 किंवा 29 असतात. हे तुम्हाला मी गणितामध्ये शिकवलेलं आहे. चला पाहूया या पाठामध्ये काय म्हणतायत मुलं. या पाठामध्ये एक 3-4 मुलांचा संवाद आहे. त्या संवादामधूनच आपल्याला दिनदर्शिका शिकायची आहे. सर्वप्रथम दिनू, मी पाठाचं वाचन करते, तुम्ही सगळ्यांनी बोट ठेवायचं आहे आणि माझ्या पाठोपाठ वाचायचं देखील आहे. दिनू म्हणाला, मित्रांनो, ऑगस्ट महिन्यात आपला स्वातंत्र्य दिन साजरा झाला. शाळेत झेंडावंदन झाले, प्रभात फेरी निघाली, भाषणे झाली, मुलांना खाऊ दिला. आता 26 जानेवारीला आपल्या शाळेत प्रजासत्ताक दिन साजरा होईल. रहीम म्हणाला, दिनू तुला कसे रे कळते कोणत्या दिवशी काय साजरे होणार आहे, कोणत्या दिवशी सुट्टी आहे? दिनू म्हणाला, त्यात काय एवढे, अरे घरी दिनदर्शिका असते ना, त्यात सर्व माहिती दिलेली असते. मुमताज म्हणाली, काय काय माहिती असते दिनदर्शिकेत? दिनू म्हणाला, दिनदर्शिकेत वर्ष, महिने, वार आणि दिनांक दिलेले असतात. रंजना म्हणाली, आणखी काय बरे असते? दिनू म्हणाला, विविध सण उत्सव दिलेले असतात. थोर व्यक्तींची जयंती, पुण्यतिथी असे दिनविशेष दिलेले असतात. हेमांगी म्हणाली, दिनू तुला तर फारच माहिती आहे रे. दिनू म्हणाला, हो, मी रोज सकाळी dindarshika वाचतो, मगच शाळेत येतो, त्यामुळे परिपाठात मला माहिती सांगता येते. अर्चना म्हणाली, चला मित्रांनो, आपण वर्गातील dindarshika समजून घेऊया. विद्यार्थी मित्रांनो, आपण हा संपूर्ण पाठ वाचला आणि आपल्या लक्षात काय आलं रे? दिनदर्शिकेमध्ये रोजचा दिनविशेष दिलेला असतो. रोज काय आहे किंवा या महिन्यामध्ये काय घडणार आहे, पुढच्या महिन्यामध्ये काय घडणार आहे, कोणाची जयंती आहे, कोणाची पुण्यतिथी आहे, कोणत्या दिवशी गत वर्षांमध्ये काय घडलं होतं याची सुद्धा सगळी माहिती दिनदर्शिकेमध्ये असते. विद्यार्थी मित्रांनो, आपण सुद्धा एक dindarshika एक पान पाहूया. चला पहा, या ठिकाणी मी दाखवते तुम्हाला मराठी कॅलेंडर 2020. हा, आता 2020 वर्ष चालू आहे, तर 2020 वर्षाचा आपण मराठी कॅलेंडर ऑगस्ट 2020 च्या पानाचा आपण अभ्यास करणार आहे. पहा, या ठिकाणी वार आहेत रविवार, सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार आणि शनिवार. या ठिकाणी काय दाखवलेलं आहे रे? दिवस दाखवलेले आहेत. पहा, 1 तारीख कुठे आहे? 1 तारीख शनिवारी आहे. आता सर्वात पहिल्यांदा लक्षात घ्या, महिन्यामध्ये दिवस 30 किंवा 31 असतात. हा ऑगस्ट महिना आहे. ऑगस्ट महिन्यामध्ये दिवस किती असतात? 31. 1 तारखेला महिना सुरू झाला आणि 31 तारखेला संपला. आता या ठिकाणी काय आहे? रविवार. पहा, मी तुम्हाला dindarshika कशी वाचायची ते शिकवतेय. दिनदर्शिकेला या ठिकाणी सर्वात वर काय असतं? dindarshika कोणत्या महिन्याची आहे, कोणत्या वर्षाची आहे, हे बरोबर इथं दिनदर्शिकेच्या मध्यभागी लिहिलेलं असतं. हे कोणत्या महिन्याचं पान आहे? ऑगस्ट 2020. ठीक आहे. आठवड्याचे वार 7 इथं मांडलेले आहेत. आता रविवार, रविवार किती तारखेला आहे?
30, 2, 9, 16 आणि 23, बरोबर. सोमवार किती तारखेला आहे? 31, 3, 10, 17 आणि 24. म्हणजेच काय रे, ऑगस्ट महिन्यामध्ये रविवार 5 वेळा आलेला आहे, सोमवार 5 वेळा आलेला आहे. आता मंगळवार, मंगळवार बघा, मंगळवार 4, 11, 18 आणि 25, 4 वेळा मंगळवार या महिन्यात आलेला आहे. बुधवार 5, 12, 19 आणि 26 या 4 तारखेला आलेला आहे. गुरुवार किती तारखेला आलेला आहे बघा, 6, 13, 20 आणि 27. शुक्रवार 7, 14, 21, 28, 4 दिवस आलेला आहे. आणि शनिवार 1, 8, 15, 22 आणि 29 या 5 वेळा शनिवार आलेला आहे. हे आपण कशावरून ओळखलं? दिनदर्शिकेवरून ओळखलं, बरोबर. आता आणखीन दिनदर्शिकेमध्ये काय पाहायचं? प्रत्येक तारखेला कोणत्या ना कोणत्या तारखेला विशिष्ट अशी चित्र असतात किंवा माहिती दिलेली असती, लाल रंगामध्ये माहिती दिलेली असते. तर पहा या ठिकाणी आपण पाहूया, 1 तारखेपासून पाहूया. 1 तारखेला लाल रंगामध्ये लिहिलेलं आहे. आता इथं पहा काय लिहिलेलं आहे, लोकमान्य टिळक पुण्यस्मरण. म्हणजे या दिवशी लोकमान्य टिळकांची पुण्यतिथी आहे आणि कितवी आहे? 100वी आहे. ओके, आणखीन काय आहे इथं? या ठिकाणी मुलगा आहे, बकरीचं चित्र आहे, बकरी ईद आहे. काय आहे? बकरी ईद आहे. हे या दिवसाचे दिनविशेष आहे. अजून या ठिकाणी भगवान सिद्धेश्वर जयंती आहे, संत नरहरी महाराज जयंती आहे, हे इथं नमूद केलेलं आहे. या दिवशी वार आहे शनिवार 1 तारखेला आणि या दिवशीचं वैशिष्ट्य या ठिकाणी सांगितलेलं आहे. 2 तारखेला या ठिकाणी जे आहे बाबा महाराज आर्वीकर जयंती, असे साधे साधे पुण्यतिथी आहेत. नंतर 3 तारखेला कोणता सण आहे इथे पहा, बहीण भावाला राखी बांधतीये, इथे लिहिलेलं आहे नारळी पौर्णिमा आणि रक्षाबंधन. आपल्याला या चित्रावरून आपल्या लक्षात आलेलं आहे की 3 तारखेला रक्षाबंधन आहे. 5 तारखेला या ठिकाणी राजेंद्र स्वामी पुण्यतिथी आहे. 7 तारखेला संकष्टी चतुर्थी आहे, गणपतीचं चित्र आहे आणि इथं संकष्टी चतुर्थी असं लिहिलेलं आहे. पुढे बघूया 9 तारखेला, 10 तारखेला, 11 तारखेला या ठिकाणी चित्र आहे कृष्णाचं आणि या ठिकाणी लिहिलेलं आहे श्री कृष्ण जयंती. पहा, आपल्याला कॅलेंडर पाहिल्यानंतर लक्षात आलं की नाही इथे कोणते सण आहेत. यानंतर 15 तारखेला भारताचा झेंडा आहे आणि या ठिकाणी स्वातंत्र्य दिन लिहिलेला आहे, म्हणजे 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिन या ठिकाणी आपला आपण साजरा करणार आहोत, केला आहे. ठीक आहे, पुढे बघूया. पुढे कोणत्या तारखेला चित्र आहे? इथे 19 तारखेला काळा डॉट आहे. हा काळा चंद्र आहे, त्या दिवशी अमावस्या आहे म्हणून या ठिकाणी काळा असा डॉट दाखवलेला आहे. 21 तारखेला हरितालिका तृतीया आहे. 22 तारखेला गणेश चतुर्थी आहे, म्हणजे गणपती बसणार, गणपती येणार तो दिवस आहे. 23 तारखेला रविवार आहे. या ठिकाणी 25 तारखेला पहा काय लिहिलंय, गौरी आवाहन म्हणजे गौरी बसल्यात. गौरी पूजन 26 तारखेला आहे आणि गौरी विसर्जन 27 तारखेला आहे. या सगळ्या गोष्टी दिनदर्शिकेमध्ये नमूद केलेल्या असतात. त्यानंतर 30 तारीख रविवारी, 31 तारखेला सोमवार आहे. अशा प्रकारे कॅलेंडर वाचल्यानंतर कोणत्या दिवशी काय आहे ते आपल्याला लक्षात येतं. मराठी महिना कोणता आहे तर श्रावण आणि भाद्रपद असे 2 महिने या ठिकाणी आहेत. आणि ऋतू कोणता आहे, वर्षा ऋतू आहे, याची सुद्धा नोंद या दिनदर्शिकेमध्ये केलेली असते. ठीक आहे, आता मी तुम्हाला काही प्रश्न विचारते, बघा उत्तर तुम्ही मला सांगा, मी पण तुम्हाला सांगते. ऑगस्ट 2020 या दिनदर्शिकेमध्ये रविवार किती वेळा आलेला आहे? किती वेळा रविवार आलाय? 1, 2, 3, 4 आणि 5. 5 वेळा रविवार आलेला आहे. सोपं आहे की नाही? ऑगस्ट महिन्यामध्ये 15 ऑगस्ट या दिवशी कोणता वार आहे किंवा स्वातंत्र्य दिन कोणत्या वारी आलेला आहे? स्वातंत्र्य दिन शनिवारी आलेला आहे. पहा 15 ऑगस्टला या ठिकाणी शनिवार आपल्याला दिसून येतोय, म्हणजे आपल्याला याचंही उत्तर मिळालेलं आहे. 1 तारखेला 1 ऑगस्टला कोणता सण आहे? 1 ऑगस्टला बकरी ईद हा सण आहे. आपण आता आणखीन प्रश्न पाहूया याच्यामध्ये. पहा आणखीन काय प्रश्न तयार होतात. ऑगस्ट 2020 या महिन्यामध्ये एकूण मंगळवार किती आले आहेत? किती आले आहेत रे? 1, 2, 3, 4. याचं उत्तर आपण काय लिहिणार? ऑगस्ट 2020 या महिन्यामध्ये एकूण 4 मंगळवार आले आहेत. आपण करू इतके प्रश्न तयार होतील. आणखीन एक प्रश्न प्रकार आपल्याला तयार करता येईल, तो म्हणजे ऑगस्ट 2020 या महिन्यात शुक्रवारी शुक्रवार हा वार कोण कोणत्या दिवशी आलेला आहे किंवा शुक्रवारी कोण कोणती तारीख आहे, किती तारखेंना शुक्रवार आला आहे, असे प्रश्न आपण तयार करू शकतो. मग याचं उत्तर काय होईल? ऑगस्ट 2020 या महिन्यामध्ये दिनांक 7, दिनांक 14, दिनांक 21 आणि दिनांक 28 या 4 दिवशी शुक्रवार हा वार आलेला आहे. मला वाटतं विद्यार्थी मित्रांनो, आपण बराच सराव केला आहे आणि तुम्हाला याच्यावरून dindarshika कशी वाचायची हे लक्षात आलं असेल. बरोबर आहे ना? मी म्हणते ते सगळ्यांना समजलं? सगळ्यांना? Very good. आता काय करायचं तुम्ही सगळ्यांनी घरामध्ये आता हा पाठ पाहून झाला की dindarshika घ्यायची आणि त्याच्यामध्ये प्रत्येक पान वाचायचं आहे. महत्वाचे दिनविशेष जसे की स्वातंत्र्य दिन, प्रजासत्ताक दिन, लोकमान्य टिळक जयंती, पंडित नेहरू जयंती, बाल दिन, रक्षाबंधन, दिवाळी, गणेश चतुर्थी यासारखे जे महत्वाचे दिवस आहेत, जसं की नारळी पौर्णिमा, रक्षाबंधन, बेंदूर यासारखे जे सण आहेत किंवा जे महत्वाचे दिनविशेष आहेत याची एक यादी तुम्ही करायची आहे 2020 या वर्षातली. आणि आता 2021 हे वर्ष लवकरच येतंय, बरोबर आहे ना? हा नोव्हेंबर महिना आज संपतोय, आज 30 नोव्हेंबर आहे. आता 1 डिसेंबर उद्यापासून सुरू होईल. डिसेंबर महिन्यामध्ये 31 दिवस असतात. हे 31 दिवस झाले की जानेवारी 2021 या नवीन वर्षाला सुरुवात होईल. नवीन कॅलेंडर घरामध्ये आल्यानंतर लगेचच त्या दिनदर्शिकेचं वाचन करायचं आहे आणि महत्वाचे दिवस आपण पटापट लिहून टाकायचे आहेत. ओके, आपण पुन्हा एकदा पाठाकडे जाऊया. dindarshika आपण पाठ पाहतोय, त्याच्या खालचं वर्गकार्य पाहूया. काय आहे रे वर्गकार्यमध्ये? पान नंबर 45 वर dindarshika पहा, वाच आणि उत्तरे पाटीवर लिही. कोणती dindarshika पाहिजे आपल्याला? ऑगस्ट महिन्याची. सगळे प्रश्न ऑगस्ट महिन्यावर आहेत, हो की नाही? आत्ताच आपण ऑगस्टची dindarshika पाहिली होती. तुम्ही सुद्धा काय करायचं आता, व्हिडिओ पाहून झाला की घरातली dindarshika घ्यायची आणि त्याच्यामध्ये ऑगस्ट महिना काढायचा आहे आणि इथं विचारलेल्या प्रश्नांची उत्तर आपण लिहायची आहेत. काय प्रश्न आहेत? ऑगस्ट महिन्याचे एकूण दिवस किती, ऑगस्ट महिन्यात आलेले एकूण रविवार, ऑगस्ट महिन्यात 5 वेळा आलेले वार, ऑगस्ट महिन्यात आलेले सण, पौर्णिमा असलेला दिनांक व वार, अमावस्या आलेला दिनांक व वार. ही सगळी उत्तरं आपण दिनदर्शिकेमध्ये शोधायची आणि उत्तरं लिहून काढायची. ठीक आहे, सोपं आहे ना? आता पुढे इंग्रजी व मराठी महिने शोध व पाटीवर लिही. या ठिकाणी छान असं कोड आहे, याच्यातून आपल्याला इंग्रजी आणि मराठी महिने शोधायचे. इंग्रजी महिने कोणते? जानेवारी ते डिसेंबर, आणि मराठी महिने चैत्र ते फाल्गुन. चला बघूया आपण 2-3 महिने मी शोधू लागते तुम्हाला. आधी इंग्रजी महिने पाहूया. हे पहा, इथं जा आहे जानेवारी. चला पहिला महिना सापडला आपल्याला, आपल्याला सर्कल करून टाकूया जानेवारी. सोपं आहे ना? जानेवारी नंतर कोणता महिना येतो? फेब्रुवारी. पहा इथे लगेच मला फे दिसला, फे फवर एक मात्रा फे, फेब्रुवारी.
सापडलं सगळ्यांना? Very good. February नंतर काय येतो रे? मार्च. पहा इथे वर आहे मार्च. आणखीन एक वैशिष्ट्य काय रे? या कोण्यामध्ये वेगवेगळे पक्षी प्राणी दाखवले ते ना, हत्ती आहे, पोपट आहे, अस्वल आहे, बदक आहे, बगळा आहे, बदक आहे, सिंह आहे, खार आहे, घोडा, गाढव, नाग, वाघ, बकरी, माकड, मासा, हरिण. अजून इथे कोण आहे रे? कासव, कबूतर, गाय, कावळा, ससेभाऊ. इथे चिमणी म्हणूया आपण ह्याला, कुत्रा आहे, मांजर आहे, कोंबडा आहे, बकरी आहे आणि मोर आहे. अरे छान छान प्राणी पक्षी पण इथे दाखवलेले आहेत की नाही? यातले बरेचसे मला आवडतात. हा, मार्च, मार्च झाला. मार्च नंतर काय येतो रे? एप्रिल. मग आता आपण एप्रिलला गोल करूया. ठीक आहे. एप्रिल नंतर कोण येतो? मे. कुठं लिहिलंय रे मे? मवर एक मात्रा मे. सापडतंय का बघा? सापडलं का? मला तर नाही सापडलं. सापडलं, सापडलंय बघा, इथे आहे मे. मे. चला गोल करून टाका. मे नंतर काय येतो रे? जून. हे बा इथंच आहे जून. सापडला का सगळ्यांना? जून. आता काही सगळे महिने मी शोधून दाखवणार नाही, तुम्ही शोधायचे आहेत, तुम्हालाही अभ्यास पाहिजे ना. आता मराठी महिने कुठून सुरू होतात रे? चैत्र. चै, चवर दोन मात्रा, चै कुठे आहे? हे बघा खारुताईच्या खाली चैत्र. चैत्र नंतर कोणता महिना येतो? वैशाख. इथे आहे पहा वैशाख. हे नुसते गोल नाही करायचे बरं का, गोल करायचे आणि पुन्हा वहीमध्ये इंग्रजी महिने असं लिहायचं आणि जानेवारी ते डिसेंबर महिने लिहायचे, नंतर मराठी महिने असं लिहायचं आणि चैत्र पासून सगळे महिने क्रमाने लिहायचे आहेत. वैशाख नंतर काय येतो रे? ज्येष्ठ. इथं ज्येष्ठ आहे. ज्येष्ठ नंतर काय येतो? आषाढ. कुठे आहे आषाढ? इथे तर मार्गशीर्ष आहे. पहा मार्गशीर्षला अग्रहायण असं मी तुम्हाला शिकवलंय गणितामध्ये. मार्गशीर्ष महिना म्हणजेच अग्रहायण महिना. हा, आपल्याला काय शोधायचं आहे? आषाढ. हे पहा इथे सापडला आषाढ. ओके, मग सगळे लिहिणार ना महिने तुम्ही? सगळ्यांना गोल करा आणि लिहून काढा. आणखीन काय वर्गकार्य आहे इथं? तुला आवडणाऱ्या पक्षी व प्राण्यांच्या चित्रांना गोल कर. आता इथं जेवढे प्राणी पक्षी आहेत त्यातले तुम्हाला जे आवडतात त्याला तुम्ही गोल करायचं आहे. पुढचं वर्गकार्य काय आहे? पुढील महिन्यातील एका आठवड्यात काय काय करशील ते दिनदर्शिका पाहून सांग. विद्यार्थी मित्रांनो, दिनदर्शिका म्हणजे वार्षिक नियोजन. नियोजन आपल्याला करता आलं पाहिजे. आपण आता उद्या काय करणार, परवा काय करणार, या महिन्यात आपण काय काय अभ्यास करायचा, कोणकोणते सण साजरे करायचे आहेत, त्याच्यासाठी काय तयारी करायची आहे, परीक्षा कोणत्या महिन्यामध्ये आहे, मग अभ्यास कसा करायचा, याचं सगळं नियोजन आपल्याला करावं लागतं. तर तुम्ही परत काय करायचं आता, पुढील महिन्यातल्या एका आठवड्याचं नियोजन करायचं आहे. आपले आई बाबा, आजी आजोबा, ताई दादा, शिक्षक यांच्या साहाय्याने हे तुम्ही नियोजन करा, त्यांना दाखवा. ठीक आहे, मला वाटतं आपण पान नंबर 44 आणि 45 वर खूप सारा दिनदर्शिकेचा अभ्यास केला आहे. तुम्हाला दिनदर्शिका निश्चितच समजली असेल. तर मग आता आपण या ठिकाणी थांबूया. आपल्या इयत्ता पहिली ते चौथी ऑनलाईन अभ्यासक्रम या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट्स बॉक्समध्ये छान छान कमेंट्स देखील द्या. मग पुन्हा एकदा भेटूया अशाच एका नवीन पाठासह. तोपर्यंत बाय बाय, सी यू.